मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि असंच प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या. नमस्कार, कवितास किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. I hope तुम्ही मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर मित्रमैत्रिणींनो, बघू शकता आपलं मटर पनीर किती सुंदर आणि चवीला पण भन्नाट आलेलं आहे आणि रंग पण खूप छान आलेला आहे. तर बघू शकता खूप सुंदर झालं होतं मटर पनीर. म्हटलं चला हा व्हिडिओ आप तुमच्यासोबत शेअर करावा. तर बघू शकता आपलं मटर पनीर किती छान असं झालेलं आहे आणि माझ्या मुलांना खूप आवडतं म्हणून मग मी ते बनवलं होतं आणि त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला आता आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी एक तवा घेतलेला आहे आणि तव्यावर आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत. तेल घातल्या गेल्यानंतर आपल्याला पनीर छान असं कट करून घ्यायचे आणि कट करून झाल्यानंतर मग आपल्याला तव्यावर तेल थोडंसं पसरून घ्यायचं आहे आणि तुमच्याकडे फ्राईंग पॅन असेल तर त्यात पण तुम्ही छान असं फ्राय करू शकता. तर आता इथे मी जे पनीर कट करून घेतलेलं आहे ते मी तव्यावर छान असं पसरून घेते. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो, असंच प्रेमाने आशीर्वाद राहू द्या. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता, कारण एक एक स्टेप्स असतात कुठल्याही रेसिपीच्या, तर कृपा करून पूर्ण व्हिडिओ वॉच करत जा. तर आता इथे बघू शकता आपण छान असं पनीर फ्राय करून घेणार आहोत. तर आता इथे मी कढई घेतली, कढईमध्ये कांदा घालून घेते आणि कांदा छान असा आपण भाजून घेणार आहोत, व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. आणि कांदा सुरुवातीला आपण धुतो त्याच्यामुळे त्यात पाणी असतं, त्याच्यामुळे आपल्याला छान असा कोरडा करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आता इथे मी कोरडा झाल्यानंतर कांदा त्यात आता मी इथे दोन चमचे तेल घालून घेते. आपल्याला इथे आता फोडणीची तयारी करून घ्यायची. तर आता इथे तेल घातल्यानंतर आपल्याला कांदा अजून छान परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याची चव छान यायला पाहिजे. आता इथे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी कुठलाही प्रकार दाखवला नाही की रेसिपीमध्ये काय काय घालणार आहे असं, डायरेक्टच मी व्हिडिओला सुरुवात केली. तर बघू शकता आता इथे आपलं आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर आपण इथे थोडंसं हिंग पावडर घालणार आहोत. हिंग पावडर तुम्हाला आवडत असेल तर घाला, स्किप केली तरी काही हरकत नाही. आणि इथे मी दोन टोमॅटोची प्युरी तयार करून घेतलेली. टोमॅटो तुम्ही अख्खा असा कट करून, बारीक कट करून पण घातला तरी काही हरकत नाही. तर आता इथे आपण टोमॅटो प्युरीनंतर इथे मी एक चमचा लाल तिखट, एक चमचा मटन मसाला आणि एक चमचा गरम मसाला असं घालून घेतलेलं आहे. तर तुम्हाला मटन मसाला नसेल आवडत तर नाही घातला तरी हरकत नाही, पण भाजीला चव छान येते. आणि इथे चिमूटभर थोडीशी हळद घालून घेतली आणि आपण छान असं चमच्याने मिक्स करून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो, माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि असंच प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या आणि व्हिडिओ पूर्ण वॉच करा. तर आता इथे आपण छान असं फोडणी तयार झाल्यानंतर इथे मी थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून घेतलं आहे आणि त्यातलं थोडंसं पाणी फोडणीमध्ये घालून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी अजून थोडंसं पाणी ॲड करून घेते, कारण आपल्याला थो थोडीशी ग्रेव्ही पण पाहिजे त्याच्यामुळे मग. आणि आता इथे आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. तर मीठ थोडंसंच घालायचं आहे आपल्याला. आता इथे आपण सुरुवातीला थोडं फोडणी छान झाल्यानंतर आपण पनीर घालून घेणार आहोत, जे आपण आत्ता थोड्या वेळापूर्वी फ्राय करून घेतलेलं होतं तव्यावर आणि त्याचं थोडंसं काळपट असं क्रिस्पी झालं होतं ना, त्याच्यामुळे मी ते पण घातलं, त्याच्यामुळे चव पण छान येते. आणि इथे मी मटर घेतलेला आहे, जो बॉईल करून घेतला आहे. हा फ्रोझन मटर मो मटर होता, तर मी तो पाच मिनटं छान असा बॉईल करून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि मग आपण तो भाजीमध्ये घालून घेणार आहोत. तर खूप सुंदर झाली होती मटर पनीर. तर एकदा नक्की करून बघा ह्या पद्धतीने. आणि तुम्हाला जर अख्खे मसाले हवे असतील तर तुम्ही फोडणीच्या आधी अख्खे मसाले, तेजपान वगैरे ते पण घालू शकता, लवंग, मिरी वगैरे तुम्हाला आवडत असतील तर. तर आता इथे मी कोथिंबीर छान अशी कट करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि आपल्याला गॅस शेवटपर्यंत मंदच ठेवायचं आहे, कारण खूप असं जोरा फुल गॅसवर आपल्याला काही व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळे मग आपल्याला कमी गॅसवरच छान अशी भाजी तयार करून घ्यायची. तर आता इथे मी आपलं साय असते ना, त्याचं फ्रेश क्रीम तयार करून घेतलेले. तर साय छान अशी फेटून घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, ना नसेल आवडत तर काही हरकत नाही, पण थोडंसं टेस्ट खूप छान येते त्याच्यामुळे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो ह्या पद्धतीने. अगदी साधी सिंपल पद्धत आहे आणि करायला पण सोपी आणि खायला पण चवीला पण खूप भन्नाट येते ही मटर पनीर. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. I hope तुम्हाला.